तर माझ्याकडे गाई दूध देतात हे मला माहीत होतं किंवा ठराविक लोकांना माहीत होतं.
हम्म.
माझ्याकडे काय एकदम महाराष्ट्राला कळू दे, गोठ्यावरती किती दिवस आपण काम करणार झाले मला.
बर. मग याची रक्कम किती साधारण तरी?
अं, दुसऱ्याला एकतीस हजार, तिसऱ्याला एकवीस हजार होते. दोन गाई नेले होते मी.
अच्छा, म्हणजे तुम्ही दोनशे किलोमीटर दूर जाऊन त्या ठिकाणी गाईचं दूध काढलं.
हो,
किती दूध निघालं साधारण?
साडे पंचेचाळीस लिटर दिले सर. दोन वर्षापर्यंत लोक वेटिंगवरती, दोन वर्षांना होईना पण आम्हाला एक गाय द्या असं येऊन भेटताय, सांगताय.
बरं. मग तुम्ही
सरासरी दीड लाखापासून तर हायेस्टमध्ये तीन लाख एकावन्न हजारला गाय विकली गेली.
हम्म, हम्म. तीन लाख एकावन्न हजार. तुम्ही दूध विक्री केल्यानंतर ते दूध अं, जशाच तसं लोकांपर्यंत पोहोचत असेल का?
नाही सर, त्या विषयावर न बोललेलंच बरं.
काय कारण?
प्रत्येक ठिकाणी काही ना काही मिक्स करूनच जातो सर. शेतकऱ्याचं एक असं आहे का ते एक ओरिजिनल देतोय.
अच्छा. नमस्कार मंडळी, मी संदीप शिंदे. मित्रांनो, एक गाय एका दिवसाला किती दूध देते? किती? तर तब्बल साठ लिटर. होय, अशा गायीच्या गोठ्यावरती आपण सध्या आहोत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील कन्नड तालुक्यात भोकनगाव या गावी आपण सध्या आहे आणि एका गायीच्या गोठ्यावरती आहे, ज्या गायीने राज्य पातळीवर द्वितीय पारितोषिक मिळवलं. अशा गायीच्या गोठ्यावरती आहे. तिची सर्व दिनचर्या आणि पारितोषिकापर्यंत त्या गायीच्या मालकाने मारलेली मजल या संपूर्ण गोष्टीचा उलगडा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, कारण की आजकालच्या तरुणांना आणि शेतकरी वर्गांना हा व्हिडिओ एक मोटिवेशनल व्हिडिओ असणार आहे. याच्या माध्यमातून अ, जे शेतकरी आहे, ज्यांना गाईचा व्यवसाय करायचा आहे, दुधाचा व्यवसाय करायचा आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तेव्हा स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. अ, आपल्यासोबत शेतकरी आहे. प्रथम तुमचं नाव सांगा मला, गाव सांगा.
नाव प्रवीण अशोकराव जाधव, गाव भोकनगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं, प्रथम तुमचं अभिनंदन, कारण की आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून आजपर्यंत गाईच्या दुधामध्ये कॉम्पिटिशन करून कोणीच पारितोषिक मिळवलेलं नाही आणि तुम्ही अ, ज्या ठिकाणी जाऊन हे पारितोषिक मिळवलं, तर द्वितीय क- क्रमांकाचं पारितोषिक मिळवलं ना तुम्ही, तर तुमचं अभिनंदन.
हो सर, द्वितीय. आणि
आणि मला त्याच्या मागचं रहस्य सांगा की कसं तिथपर्यंत तुम्ही पोहोचले. प्रथम तो प्रश्न आहे माझा, कारण की या कॉम्पिटिशनमध्ये आजपर्यंत कोणी अ, हिंमत केली नाही किंवा माहिती नसेल असा कुठं म, कुठेतरी विषय असेल, पण तुम्ही तिथपर्यंत कसे पोहोचला?
सर, माझ्याकडे गाई दूध देतात हे मला माहीत होतं किंवा ठराविक लोकांना माहीत होतं.
हम्म, हम्म.
पण माझे मित्र असतील शिवराईचे अमोलगिरी आहे, जसे सोलापूर साईडचे जे काय सालगुडे पाटील म्हणून संजय सालगुडे पाटील ते असतील, तर त्यांचं असं म्हणणं होतं की तुझ्याकडे काय एकदम महाराष्ट्राला कळू दे, गोठ्यावरती किती दिवस आपण काम करणार.
बर.
आणि गाई दूध देतं हे मला माहीत होतं, ठराविक लोकांना माहीत होतं. पण महाराष्ट्राला कळल्यानंतर असं होतंय का माझ्यासारखे कोणी असतील या क्षेत्रात येणारे, ते पण त्याच्यात त्याच्यातून थोडंसं काहीतरी घेतील असं म्हणून त्यांच्या आग्रहामुळे मी तिथं कळसमध्ये गेलो होतो गाय घेऊन.
हम्म.
किती दूध देता बरं साधारण अशा बाकी इतर गोठ्यांवर किती दूध देत असतील गाई?
अं, असतील सर, भरपूर देतात, पण लोक डेअरिंग करत नाही यायची.
अच्छा.
हां.
अ- अगोदरचा काळ होता चार लिटर पाच लिटर दूध, दहा लिटर पर्यंत दूध निघत होतं. आता काय कारण की असं की साठ साठ लिटर पर्यंत एका दिवसाला दूध निघतं?
ब्रिडिंगवरती काम केलं सर मी सहा वर्षापासून.
हम्म.
पंजाबमधून गाय आणल्या होत्या अगोदर तीन, एक सहा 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 वर्ष झाली त्या गोष्टीला आणि त्याच्यावरती काम सुरू.
कधीची गोष्ट, किती किती वर्ष झाले? म्हणजे सहा वर्षापासून तुम्ही या व्यवसायात आहे.
वीस वर्षापासून आहे, पण ब्रिडिंगवरती सहा वर्षापासून काम करतोय मी.
अच्छा.
अगोदर पण तीस पस्तीस लिटरपर्यंत दूध देणाऱ्या गाई होत्या माझ्याकडे, पण अं, असं एवढं पन्नास आणि साठपर्यंत नव्हत्या.
हम्म, हम्म. बरं बरं. मग यांना लागणारं खाद्य काय आहे, तुम्ही काय देता नियमित?
अं, स- मक्याचा मुरघास शंभर टक्के कणसा सगळं आणि जे पशुखाद्य जे असेल तेच दोन वेळ.
हम्म. बरं, हे पारितोषिक कुठं मिळालं तुम्हाला?
अं, अकोले तालुक्यात, अं, अहिल्यानगर जिल्हा, अकोले तालुक्यामध्ये कळस, तिथंच कळस, हां, कृषी प्रदर्शन होतं.
हम्म. कळस कृषी प्रदर्शनाच्या ठिकाणी. कितवं पारितोषिक होता?
अं, जे भेटले मला ते ना, दुसरा आणि तिसरा दोन मिळाले मला.
मग याची रक्कम किती साधारण तरी?
अं, दुसऱ्याला एकतीस हजार, तिसऱ्याला एकवीस हजार होते. दोन गाई नेले होते मी, दोन्हीचे पण नंबर निघले.
अच्छा. आणि कॉम्पिटिशनला किती तुम्हाला म्हणजे अ, किती गाई तिथं कॉम्पिटिशनला होता?
अं, दहा होते सर.
फक्त दहा होता का?
हम्म.
त्या दहा दहा गाईमधून तुमच्या गाईचा नंबर आला.
हम्म.
मग याची अ, बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती नसावं का तिथं गाई कमी आल्याचं?
नाही, माहिती होते, पण सर काय राहतं, एक जागा जरी चेंज झाली तर दूध कमी निघतं आणि इतका प्रवास करून तिथं दूध देणं शक्यतो.
अच्छा. बरोबर.
हा.
म्हणजे तुम्ही दोनशे किलोमीटर दूर जाऊन त्या ठिकाणी गाईचं दूध काढलं.
हो,
किती दूध निघालं साधारण?
साडे पंचेचाळीस लिटर दिले सर तिथे.
आणि पहिला क्रमांक आला त्यांनी सेहेचाळीस लिटर.
शेहेचाळीस.
आणि तृतीय क्रमांक आला?
अं, साडे त्रेचाळीस.
हे दोन्ही पारितोषिक तुमचेच आहे ना?
हा, दोन गाई नेल्या होत्या.
बरं. मित्रांनो, जवळपास साडे पंचेचाळीस लिटर एका दिवसाला, म्हणजे साधारण यांच्या गावापासून दोनशे किलोमीटर अंतरावरती ट्रॅव्हलिंग करून गाय गेली आणि त्या ठिकाणी साडे पंचेचाळीस लिटर दूध देऊन तिने द्वितीय पारितोषिक मिळवलं. <clears throat> त्याच्यासोबत अजून एक त्यांची गाय होती, त्या गायीने देखील अं, जवळपास साडे चौवेचाळीस लिटर दूध दिलं. आजकालच्या गायी इतक्या दूध देण्याचं कारण अं, त्यांनी सांगितलंच. मात्र या ठिकाणी तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात शेतकरी अं, जे तरुण आहे, हे तरुण श- अं, गायीकडे म्हणजे दुग्ध व्यवसायाकडे वळत आहे, तर त्यांच्यासाठी हा गोठा खूप अ, परिपूर्ण माहिती देणारा आहे. कारण की या गोठ्यावरती अ, गोठ्याचं नियोजन सांगा ना मला तुमचं, किती किती क्षेत्र आहे गोठ्याचं?
एक पाच सहा गुंठे क्षेत्र आहे सर गोठ्याचं.
हम्म, हम्म.
आणि आमचं सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळा असं गोठ्याचं नियोजन असतं. सकाळी साडेपाच आणि संध्याकाळी साडेपाच.
आणि शेती किती तुम्हाला?
दहा एकर आहे.
बरं. सुरुवातीला तुम्हाला ना खिशातून खर्च करावा लागला, आज पैसे कमवताय तुम्ही.
खर्च म्हणजे सर असं की एक गायीपासून सुरुवात होती वीस वर्षापूर्वी, हळूहळू वाढत वाढत गेलो त्याच्यावरतीच असं साधारण एक पंधरा एक हजाराची.
हम्म, हम्म. किती रुपयाची गाय आणली होती त्यावेळेस?
हो.
आणि आज अ, किती गाई तुमच्याकडे?
आत्ता दहा गाई आणि सॉरी सहा गाई आणि दहा कालवडी.
अच्छा. मग अ, ज्या गाभण राहतात, ज्यांची डिलिव्हरी होती, नंतर तुम्ही ते काय पुढं प्रोसेस काय आहे त्यांची?
अं, सर मी शंभर टक्के ब्रिडिंगवरती काम करतोय आणि वर्षाला एक पाच सात कालवडी चांगल्या क्वालिटीच्या चांगल्या रेटने विकल्या जाते माझ्या गोठ्यावरती आणि लोकललाच विकल्या जाते, एक दोन चार किलोमीटरच्या आतच.
सगळ्याच गाई ठेवता तुम्ही? हा. हम्म. विक्रीचं कारण?
अं, संख्या जास्त झाली की संख्या संख्या मेंटेन ठेवणे आणि त्या दुधातून गाई विक्रीतून एक अं, चांगले पैसे मिळतात.
अच्छा, बरं. तुम्ही कॉम्पिटिशन झाल्यानंतर तर तुम्हाला तुमच्याकडे मागणी वाढली का गायींसाठी?
हो, मागणी वाढली सर. आता महाराष्ट्रभर एक प्रचार झाला गाईचा आणि सगळ्यालाच कळलं की इथं आहे बा रेकॉर्डच्या गाई, त्याच्यामुळं आहे.
हां हां.
आता दोन दोन वर्षापर्यंत लोक वेटिंगवरती, दोन वर्षांना होईना पण आम्हाला एक गाय द्या असं येऊन भेटताय, सांगताय.
बरं. मग तुम्ही तिथून आल्याच्या नंतर गाई विकल्या का काही?
नाही, अगोदरच विकल्या सर.
किती विकल्या?
सात विकल्या तुम्ही.
काय रे काय रेट मिळाला तरी?
अं, सरासरी दीड लाखापासून तर हायेस्ट म्हणजे तीन लाख एकावन्न हजारला गाय विकली गेली.
हम्म, हम्म. तीन लाख एकावन्न हजार. म्हणजे न- शेतकरी एखाद्या एकरमधून अ, इतकं उत्पन्न बी काढणार नाही, त्याच्या तीन पट उत्पन्न या शेतकऱ्याने गाईच्या अं, गाईच्या माध्यमातून काढलं.
आणि सर शंका असले तर इथं लोकललाच आहे, तीनच किलोमीटर अंतर आहे, शिवराई गाव आहे, तिथेच गेले चार गाय, ते तिथेच विकले गेले माझ्या.
हम्म, हम्म. बरं. भरपूर लोकांना शंका येते. आता हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर बऱ्याच लोकांचं म्हणणं राहील की साठ लिटर कसे दूध देईल, तुमच्याकडे साठ लिटर दूध देणारी गाय.
सर ज्यांना शंका असेल मी तुमच्या माध्यमातून सांगू शकतो. आता दोन टाईमवरती घेतली आहे मी, तरी पन्नास अठ्ठेचाळीस ते पन्नास लिटर आहे आणि ए आय केलं आहे मी त्यांना आता प्रोटोकॉलनुसार.
हम्म, हम्म.
तर ज्याला शंका असेल ते स्वतः येऊन पाहू शकतात.
अच्छा. अं, तुमच्याकडे एक साठ लिटर दूध देणारी गाय म्हटलं तुम्ही, तर अं, ही कॉम्पिटिशन मध्ये का उतरवली नाही तुम्ही?
अ, सर कॉम्पिटिशनला ज्यावेळेस गाय नेली होती ही, तर त्यावेळेस जी साठ लिटरवाली गाय आहे तिला डिलिव्हरी होऊन तिचे फक्त पाच दिवस झालेले होते आणि दुधावरती नव्हती ती, त्याच्यामुळं मग ती नव्हती नेलं असं.
हम्म, हम्म. अच्छा. आता सध्या किती देते दूध ती?
आता अ, दूध बरेच दिवस झाले तिला, तरी दोन वेळचं मिल्किंग त्याचं अठ्ठेचाळीस ते पन्नास लिटर.
आणि जी कॉम्पिटिशन मध्ये उतरवली ती?
अ, ती ते पन्नासवरती होती इथं आता, पण तिचं पण हे केलं आम्ही प्रोटोकॉलनुसार, तर थोडं दोन्ही पण दुधाला कमी झालं.
हम्म, हम्म.
तीन टाईम मिल्किंग केलं तर आजही प्लस होते तर, पण अ, एक पाच दिवसापासून आम्ही दोन टाईम मिल्किंग सुरू केली त्यांची.
साधारण किती दूध जातं तुमचं?
तीन गाय दुधावरती सर, आता एकशे तीस लिटर दूध निघते माझं रोजचं.
एकशे तीस लिटर, भरपूर प्रमाणात आहे.
हम्म.
मग तुम्ही दुधापासून काही प्रोडक्ट तयार करण्याचा काही तुमचा हेतू नाही का?
हम्म, नाही सर, नाही व- आहे पण सध्या ए- सगळं एकदमच शक्य नाही सर सगळ्याच गोष्टी.
हम्म.
थोडं हम्म, भाव कमी सर, आता तेहतीस रुपये रेट झाला, याबद्दल तर काही अठ्ठावीस तीस असा होता.
बरं, भाव काय मिळतो, दर काय मिळतो इथं? अं, ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे, कारण की एक शेतकरी त्याला अं, त्या गाईला संगोपन करणं, पालन करणं आणि त्यानंतर तिचं दूध निघतं, ते दूध विक्रीला देतो, त्याचा दर कुठेतरी कमी मिळतो. तर ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. सरकारने कुठेतरी याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे, कारण ग्रामीण भागातून हा श- मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग आहे की तो दुग्ध व्यवसायाकडे वळतोय आणि दूध कमी दरामध्ये विक्रीला जातं. पुढे पुढे काय वाटतं तुम्हाला, पुढे प्रोसेस म्हणजे तुम्ही दूध विक्री केल्यानंतर ते दूध अं, जशाच तसं लोकांपर्यंत पोहोचत असेल का?
नाही सर, त्या विषयावर न बोललेलंच बरं.
काय कारण?
प्रत्येक ठिकाणी काही ना काही मिक्स करूनच जातात सर. शेतकऱ्याचं एक असं आहे का ते एक ओरिजिनल देतोय याच्यापर्यंत, पण मग तिथून पुढं काय होतं ते नाही सांगू शकत सर आपण.
अच्छा. हम्म, हम्म. मग शेतकऱ्याचं दूध अं, लोकांनी खरेदी करायला पाहिजे की नाही?
करायला पाहिजे शेतकऱ्याचं दूध.
मग केमिकल युक्त केमिकल युक्त दूध वापरा.
शेतकरी सर, शेतकरी टाकून काय टाकणार, टाकलं तर एक थोडंफार पन्नास शंभर मिली पाणी टाकणार आहे.
हम्म, हम्म.
चारा स्वतःचा चारा राहतो, त्याच्यावर काही प्रोसेस करत नाही ना तो.
बर.
गाईचं दूध काढणार, एक नैसर्गिक दूध आहे आणि तुमच्या समोर मांडणार, पण शेतकऱ्याच्या दुधाला किंमत देत नाही सर कोणी.
हम्म, हम्म. तुमची गाय कोणती म्हटले?
याच्या कोलेस्ट्रॉल होस्टम फ्रीज
दूध याच्यात मग हिचं दूध अं, खाण्यायोग्य आहे, चांगलं आहे का?
एकदम काहीच अडचण नाही सर, कारण चारा घरचा आहे, आम्ही कोणतं इंजेक्शन वगैरे देत नाही, कोणतं केमिकल नाही.
हम्म, हम्म. बर.
पशुखाद्याची कंपनी ते आणि चारा मक्काचा, दुसरं काहीच नाही त्यांना.
हम्म. मग शेतकऱ्यां शेतकऱ्यांचं दूध, शेतकऱ्यांजवळचं दूध लोकांनी खाल्लं पाहिजे. मात्र लोक केमिकल युक्त दूध खाऊन अं, घरात अं, आजार निर्माण करताय.
खाल्लंच पाहिजे सर.
तर अं, शेवटचा एक प्रश्न आणि शेवटची एक माहिती सांगा की जे पण व्हिडिओ बघतील, शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात दुग्ध व्यवसायाकडे वळालेला आहे, तर त्यांना काय मार्गदर्शन कराल तुम्ही?
सर, जे या क्षेत्रात करत असतील किंवा येण्याची इच्छा असेल त्यांना एकच विनंती आहे का ब्रिडिंगवरती काम करणे, <clears throat> स्वतःच्याच गोठ्यात चांगल्या गाई तयार करणे आणि कमी गाईमध्ये जास्त दूध कसं काढता येईल याच्यावरती जो काम करेल ब्रिडिंगवरती तोच या क्षेत्रात टिकून राहील सर.
हम्म, हम्म. हम्म.
आता वीस आणि पंचवीस रुपयाच्या लिटरमध्ये हा धंदा न केलेला बरा.
बर. हम्म, हम्म.
या परिस्थिती अशी आहे आता महाराष्ट्रात.
बरोबर. तर अ, अजून एक गोष्ट, तुम्ही इथपर्यंत आज जवळपास वीस वर्ष झाले तुम्हाला या दुग्ध व्यवसायात, तर या वीस वर्षाच्या कार्यकाळात तुमच्यावर असा एखादा प्रसंग आला की तुम्हाला अ, तुम्ही खचले आणि पुन्हा उभारणी घेतली, असं काही झालं का?
मागच्या वर्षीपर्यंत तरी सर तेच होतं. परिस्थिती अशी होती की कर्जाचा डोंगर वाढत चालला होता एक दोन वर्षापूर्वी.
बर.
दुधाचे भाव एकदम एक वीस बावीस रुपये झाले होते.
हम्म, हम्म.
पण मी थोडंसं हार न मानल्यामुळं थांबलो नाही.
बर.
मी माझं कार्य चालू ठेवलं ब्रिडिंगवरती.
हम्म.
चांगल्या गाई गोठ्यात तयार झाल्या आणि आज त्याच गाई विकून कर्जमुक्तही झालो. थोडेफार पैसे म्हणजे एक बॅलन्स पण आहे आता आणि सगळे व्यवस्थित चाललंय आता.
बर. हम्म, हम्म. तर मित्रांनो, आपल्यासोबत होते या गोठ्याचे आणि गाईचे अ, पालन करते शेतकरी. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील कन्नड तालुक्यात भोकनगाव या ठिकाणी आपण होतो. या भोकनगाव शिवारात त्यांचा गोठा आहे. नक्कीच या गोठ्यावरती व्हिजिट करा आणि एक मार्गदर्शन या शेतकऱ्याकडनं घ्या, कारण की त्यांनी एका कॉम्पिटिशनमध्ये उतरून त्या गाईला जवळपास साडे पंचेचाळीस लिटर दूध त्यांनी त्या गाईचं त्या ठिकाणी काढून पारितोषिक मिळवलं, द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळवलं. तर अ, नक्कीच त्यांच्याकडनं मार्गदर्शन घ्या आणि भविष्यात या शेतकरी वर्गातला प्रत्येक तरुण या दुग्ध व्यवसायाकडे वळणारा याला हे पुरेसं मार्गदर्शन आहे असं मला वाटतं. धन्यवाद.